वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त आज नांदेड शहरात डॉक्टर शंकरराव चव्हाण वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, विष्णुपुरी, नांदेड, जिल्हा शल्य चिकित्सालय नांदेड, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद नांदेड, शहर वाघाळा महानगरपालिका व आयकॉन हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने महाआरोग्य शिबिरास सुरुवात झाली. यावेळी डॉक्टर शंकरराव चव्हाण वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सुधीर देशमुख यांच्या उपस्थिती होती.
आपल्याला सर्वांना माहित आहे की अ, वसंतराव नाईक साहेबांची आज जयंती आहे आणि हा एक जुलै हा जो दिवस आहे, आपण अ, कृषी दिन पण साजरा करतो, कारण हरित क्रांतीचे प्रणेते अ, माननीय वसंतराव नाईक साहेब होते आणि अकरा वर्ष सलग अ, इतक्या दिवस अ, मुख्यमंत्रीपद त्यांनी भूषवलेलं आहे. आणि ज्या महाराष्ट्राच्या सुरुवातीच्या जडणघडणीच्या ज्या काही गोष्टी होत्या, त्यामध्ये ॲग्रिकल्चरल असेल, औद्योगिक कृषी विकास क्रांती असेल, अ, औद्योगिकरण असेल आणि सर्व क्षेत्रामध्ये जो महाराष्ट्राचं जडणघडण सुरुवातीच्या काळामध्ये झाली, त्यामध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांनंतर यांचा, वसंतराव नाईक साहेबांचा मोठा रोल होता आणि अ, फार एक कडक शिस्तीचे कणखर प्रशासक होते ते. आणि जे काही कृषीची आपण महाराष्ट्राची जी भरभराट बघतो किंवा इतर राज्यांच्या तुलनेत अग्रेसर जो बघतो महाराष्ट्र, त्यामध्ये नाईक साहेबांचं जे काही योगदान आहे ते प्रचंड मोलाचं होतं. आणि त्यानिमित्त आपण त्यांच्या स्मृतीला आज वंदन केलं, त्यांच्या विचारांचा आपण अं, स्मृतीचा एक जागरण केलेलं आहे आणि अं, या सगळ्यांनी समितीचंही अभिनंदन करतो. त्यांच्या प्रयत्नातून अं, हा अं, स्मारक या ठिकाणी झालेला आहे आणि त्यांनी ब्लड डोनेशनचाही कॅम्प या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मला वाटतं की आपण अं, या जयंतीच्या कार्यक्रमानिमित्त जे अं, प्रतिमेचं पूजन वगैरे करतच असतो, परंतु त्यांचा विचार आपण कसा पुढे नेता येईल आपल्याला, हे पण या निमित्ताने महत्वाचं आहे. आणि आपण समाजोपयोगी कार्यातून या गोष्टी अं, जर करत असाल तर त्याला निश्चितपणे माझा भरभरून एक अभिनंदन आहे, सपोर्ट आहे. धन्यवाद.
नांदेड शहरामध्ये वसंतरावजी नाईक यांची एकशे बारावी जयंती अतिशय थाटामाटात साजरी होत असताना मागील अनेक वर्षाच्या संघर्षाच्या नंतर नांदेड जिल्ह्यामध्ये वसंतराव नाईक साहेबांचं मागील महिन्यामध्ये देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शहा साहेब यांच्या हस्ते वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याचं अनावरण झालं आणि आज पहिली जयंती या ठिकाणी साजरी होत असताना या जयंतीमध्ये ज्या पद्धतीनं वसंतरावजी नाईक साहेबांनी हरित क्रांती घडवून आणली, त्याच्यासोबत आज वसंतराव नाईक स्मारक समितीच्या वतीने पूर्ण आरोग्याचं बी मुख्यमंत्री सहायता कक्ष, धर्मदायक रुग्णालय मुख्यमंत्री सहाय्यक कक्षाच्या वतीने आदरणीय रामेश्वर नाईक यांच्या प्रयत्नाने आणि आयकॉन हॉस्पिटलचे संचालक पुरुषोत्तम पवार यांच्या संयुक्त विद्यमाने शहरातील आणि आजूबाजूच्या परिसरातील गोरगरीब जनतेना आज आयुष्यमान या ठिकाणी त्यांचं जे सर्व शस्त्रक्रिया हे सगळं मोफत तपासणी हा या माध्यमाने समजा नाईक साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने अधिक उपक्रम या ठिकाणी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब सर्वसामान्यासाठी हे जे काही मुख्यमंत्री सहायता कक्ष उत्पन्न केला आणि जिल्ह्या अधिकाऱ्यामार्फत या जिल्ह्यामध्ये आणि त्यांच्याच या मार्फत त्यांच्या संयोजनाने आज जिल्ह्यामध्ये हा पहिला मुख्यमंत्री कक्षाचा आज महा आरोग्य शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आणि डॉक्टर पुरुषोत्तम पवार यांनी या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली, त्यांचाही या ठिकाणी आम्ही धन्यवाद करतो. आणि सर्व वसंतराव नाईक स्मारक समितीची टीम आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी सर्वांनी समजून की यांचा आणि नांदेड जिल्ह्यातील सगळ्या लोकांनी लाभ घ्यावा. सर्वांना जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा.